जालन्यातील मजरेवाडी येथे राहती घरे जमीनदोस्त केलेल्यांना निवारा देण्याची मागणी, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. जालना तालुक्यातील मजरेवाडी येथील गायरान जमिनीवरील राहती घरे पाडली असून तेथील लोकांना निवारा देण्याची मागणी वंचित बहुजन आघाडीनं केली आहे. मजरेवाडी येथे सदरील गायरान जमीन गट क्रमांक 56 मध्ये एकूण 40 ते 45 घरे बांधून राहत होते. त्यांची सिमेंट व RCC मध्ये घरे बांधकाम केलेले होते. ते त्या ठिकाणी 35 वर्षापासून राहतात. त्यांची संबंधित नोंद ग्रामपंचायतच्या नमुना 8 मध्ये आहे. तसेच ते त्यांच्या घराचे कर सुद्धा दरवर्षी भरत आहे. गायरान जमिनीवरील राहणारे सर्व लोक ही अनुसूचित जातीची असून त्यांची घरे प्रशासनानं पाडली आहेत. सध्या ते शाळेत राहत होते आणि आता शाळा सुरू झाल्याने त्यांना खुल्या जागेत राहण्याची वेळ आली आहे. त्यामुळे त्यांची राहण्याची गैरसोय होत आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं दिनांक 23 मंगळवारी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन त्यांना निवारा देण्याची मागणी करण्यात आली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे भानुदास साळवे, वैभव वानखेडे, विलास नरवडे, गौतम वाघमारे, विलास मगर, कैलास जाधव, अंकुश गाडेकर, मिलिंद सरकटे, नितीन बाराज, दगडू जाधव, श्रीकांत राठोड, गोपाल गावंडे, राजेश पाईकराव, मिलिंद पारखे, राहुल उघडे, देविदास बोर्डे, दादाभाऊ बोर्डे, उत्तम नाना खरातसह गावकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
काय निवेदन दिलं आपण आज?
12 एप्रिल ज्या दिवशी जालना तालुक्यातील मजरेवाडी या गावामध्ये प्रशासनाकडून जे गायरान जमिनीवरचे 30-35 वर्षापूर्वीचे जे लोक रहिवासी होते त्यांचे घरं शासनाकडून जमीनदोस्त, ग्रामपंचायत आणि शासनाकडून यांच्या दोन्हीकडून जमीनदोस्त करण्यात आले होते. परंतु 4 महिने झाले त्या लोकांच्याकडे शासनाने किंवा प्रशासनाने पूर्णपणे दुर्लक्ष केलं आहे, त्यांच्याकडे कुठलंही लक्ष दिलेलं नाही. त्यासाठी वेळोवेळी या ठिकाणी आम्ही कलेक्टर साहेबांना भेटलेलो होतो आणि आज आम्ही साहेबांना यासाठी भेटलो की त्यांनी सांगितलं की तुम्ही काही दिवस शाळेमध्ये राहा, गावातल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये. परंतु आता शाळा सुरू झालेल्या आहेत, ते लोक शाळेच्या बाहेर आलेले आहेत, पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यांना या ठिकाणी कुठलीही या ठिकाणी निवारा त्यांना नाही, त्यांची पूर्णपणे गैरसोय होत आहे आणि त्यांच्या पाण्याचा प्रश्न, राहण्याचा प्रश्न कुठलेही त्यांना या ठिकाणी शासनाकडून किंवा प्रशासनाकडून कोणतीही पूर्तता होत नाही. त्यासाठी मी जिल्हाधिकारी साहेबांना भेटून त्यांना लवकरात लवकर निवाऱ्याची व्यवस्था, जागेची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था आणि लाईटची व्यवस्था लवकरात लवकर करून द्या, अन्यथा वंचित बहुजन आघाडी जालना तालुक्याच्या वतीनं आम्ही हा या ठिकाणी प्रशासनाला इशारा देत आहोत की लवकरात लवकर या लोकांची सोय नाही केली तर वंचित बहुजन आघाडी जालना तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी मोठा मोर्चा, आंदोलने, निदर्शने, उपोषणे या ठिकाणी आम्हाला करावे लागतील. त्यासाठी या ठिकाणी प्रशासनाने आमच्याकडे या प्रकरणाची दक्षता घेऊन लवकरात लवकर या लोकांची सोय करावी अशी प्रशासनाला या ठिकाणी आम्ही विनंती केली आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव वैभव वानखेडे, तालुका महासचिव, वंचित बहुजन आघाडी जालना.
काय निवेदन दिलं तुम्ही आज जिल्हाधिकारी यांना?
मौजे मजरेवाडी येथे 12 एप्रिलला सर्व मागासवर्गीय लोकांचे घरं उद्ध्वस्त झालेले आहेत. साहेबांनी ज्यावेळेस घरं उद्ध्वस्त झाले त्यावेळेस आम्ही साहेबाला भेटलो. साहेबांनी सांगितलं की आम्ही आमची पर्यायी व्यवस्था ही शाळामध्ये करतो आणि शाळामध्ये सोय केल्याच्या नंतर आता साहेबांनी पुन्हा सांगितलं की प्रशासनाला शाळा खाली करा. तर आम्ही साहेबाला निवेदन दिलेलं आहे कलेक्टर साहेबांना की बाबा आम्ही आता शाळा खाली केलेल्या आहेत, पावसाळ्याचे दिवस आहेत, लवकरात लवकर आमची निवाऱ्याची व राहण्याची सोय करावी, नसता वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन व मोर्चा काढण्यात येईल. 8 दिवसात आमच्या काही ना काहीतरी घराचा प्रश्न मार्गी लावावे.
सध्या आता ते लोक शाळेमध्ये होते ते कुठे आहे आता?
ते आता असेच इकडे तिकडे आजूबाजूला राहायला लागलेले आहेत.
काय नाव आपलं?
माझं नाव भानुदास रंगनाथ साळवे, वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष, जालना.